संविधानाने आणि जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वाधिक प्रिय या संविधानातलं जर काही असेल तर मूलभूत हक्क, हे जे मूलभूत हक्क आपल्याला देण्यात आलेले आहेत, वारंवार आपल्या भाषणामध्ये ते उल्लेख करतात या मूलभूत हक्कांचा. आणि म्हणून हे जे मूलभूत हक्क आहे, मी सगळ्या हक्कांमध्ये जाणार नाही, पण आर्टिकल फोर्टीन कायद्यासमोर समानता, आर्टिकल फिफ्टीन धर्म, जात, लिंग किंवा जन्मस्थान यावरून भेदभाव करता येणार नाही, आर्टिकल सिक्स्टीन सार्वजनिक सेवा योजनांच्या बाबतीत समान संधी, आर्टिकल नाईन्टीन अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य. आता आपण जर बघितलं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंधरामध्ये आर्टिकल फिफ्टीन मध्ये धर्म, जात, लिंग किंवा जन्मस्थान यावरून भेदभाव करता येणार नाही असं सांगितलं, पण त्याच्या सब आर्टिकलमध्ये फिफ्टीन फोर आणि फिफ्टीन फाईव्ह मध्ये त्यांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं की एखादा समाज जर मागे राहिला असेल तर त्या समाजाकरता त्याला पुढे आणण्याकरता शैक्षणिक आरक्षण देण्याची तरतूद ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यामध्ये ठेवली. याचं कारण काय आहे? संधीची समानता आपण ज्यावेळेस म्हणतो, या आपल्या संविधानाने आपल्याला संधीची समानता दिली. संधीची समानता आपण म्हणतो याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ ज्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय झाला आहे, ज्यांना कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी लाभ मिळालेले नाहीत, त्यांना वर्षानुवर्ष जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले आहेत त्यांच्यासमोर पहिल्याच दिवशी कॉम्पिटिशन करायला लावली तरी अनफेअर कॉम्पिटिशन असेल. संधीची समानतेचा अर्थ असतो लेवल प्लेइंग फील्ड, सगळ्यांना समान दर्जाला आणून मग त्यांच्यात कॉम्पिटिशन करणं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं अफर्मेटिव्ह ॲक्शन, त्याचा अर्थ असा आहे की जोपर्यंत विषमता आहे तोपर्यंत अशा प्रकारे स्पेशल प्रोव्हिजन आपल्याला द्यावी लागेल. आणि हे करताना देखील अतिशय लॉजिकल अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी करण्यात आला. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि सांस्कृतिक असे चार मागासलेपण ठरवले. आणि मग पहिला नंबर कोणाला, तर ज्यांना सामाजिक दृष्ट्या त्या ठिकाणी जे प्रताडित झाले आहेत किंवा सामाजिक दृष्ट्या जे मागास राहिले, मग आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या जे मागास राहिले, सांस्कृतिकदृष्ट्या जे मागास राहिले आणि शेवटी आर्थिकदृष्ट्या जे मागास राहिले. आणि मग या चार मुद्द्यांवर ज्यांना चारही मुद्दे त्या ठिकाणी लागू पडले ते आमच्या देशातले अनुसूचित जातीचे लोक झाले, अनुसूचित जमातीचे लोक झाले.
आणि त्यांना पहिलं आरक्षण मिळालं. आणि म्हणून आपण जर बघितलं तर एस सी एस टीचं आरक्षण, ओबीसीचं आरक्षण आणि ईडब्ल्यू एसचं आरक्षण याची निकष ठरवताना या ज्या चार टेस्ट आहेत, या चार टेस्टमध्ये जे क्वालिफाय झाले त्यांनाच ते आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि अशाच प्रकारे जे काही आपलं आर्टिकल सिक्स्टीन आहे, त्या आर्टिकल सिक्स्टीनच्या सोळा चार मध्ये हेच तत्व वापरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नोकऱ्यांमधलं आरक्षण दिलं. आणि म्हणूनच हे देत असताना त्यांनी हे जे अपवाद केले हे परमनंट नाही केले. त्यांनी सांगितलं की पन्नास वर्षाकरता हे आरक्षण आम्ही ठेवतो. त्यावेळेस त्यांना अशी अपेक्षा होती की पन्नास वर्षामध्ये हा देश आपली विषमता संपवू शकेल. दुर्दैवाने आमच्या समाज व्यवस्थेने ती पन्नास वर्षात विषमता संपवली नाही. त्यामुळे पहिल्यांदा अटल बिहारी वाजपेयीजींच्या सरकारमध्ये त्याला मुदतवाढ देण्यात आली, नंतर मोदीजींच्या सरकारमध्ये त्याला मुदतवाढ देण्यात आली. आणि जोपर्यंत नाही नाही जोपर्यंत ही विषमता आहे तोपर्यंत आम्ही संधीची समानता हा जो काही आमचं संवैधानिक मूल्य आहे त्या मूल्याप्रती सगळे समान स्तरावर येऊ शकत नाही आणि म्हणून तोपर्यंत हे आरक्षण कायमच ठेवावं लागेल हे देखील या निमित्ताने आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. एकोणीस आर्टिकल एकोणीस मध्ये अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलंय. माझा एक मित्र परदेशात गेला आणि परदेशात गेल्यावर त्यांनी सांगितलं आमच्याकडे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, आम्ही चौकात उभं राहून देशाच्या पंतप्रधानाबद्दल देखील बोलू शकतो, आमच्याकडे काही अडचण नाही आहे. समोरच्याने त्याला अतिशय मजेशीर उत्तर दिलं. तो असं म्हणाला, in our country we have total freedom of speech but we do not guarantee freedom after the speech. एक महत्वाचं टूल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला आणि तो म्हणजे रिट ज्युरिस्डिक्शन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की या घटनेचे एखादे कलम माझ्या हृदयाच्या जवळ असेल तर ते म्हणजे कलम बत्तीस. या कलमाप्रमाणे कोणत्याही मूलभूत हक्काची पायमल्ली झाली तर कोणत्याही नागरिकाला थेट सुप्रीम कोर्टात किंवा हायकोर्टात दाद मागता येईल.
रिट ज्युरिस्डिक्शन ही एक अशी व्यवस्था उभी केली की ज्याच्यामध्ये जर मूलभूत अधिकाराचं हनन झालं असेल तर खालचं न्यायालय, त्याच्यावरचं न्यायालय, त्याच्यावरचं न्यायालय, काही नाही, थेट आर्टिकल थर्टी टू ने सुप्रीम कोर्टात आणि आर्टिकल टू ट्वेंटी सिक्सने हायकोर्टामध्ये रिट पिटिशन करता येते. रिट ज्युरिस्डिक्शन एक अशी व्यवस्था केली की ज्या व्यवस्थेमुळे मूलभूत हक्कांची पायमल्ली झाली तर तात्काळ आपल्याला न्याय मिळवता येतो. आणि आज आपण पाहतो की हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात जाण्याकरता याच रिट ज्युरिस्डिक्शनचा आज आपण सगळे या ठिकाणी उपयोग करतो. या संविधानाने आणि जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वाधिक प्रिय या संविधानातलं जर काही असेल तर मूलभूत हक्क, हे जे मूलभूत हक्क आपल्याला देण्यात आलेले आहेत, वारंवार आपल्या भाषणामध्ये ते उल्लेख करतात या मूलभूत हक्कांचा. आणि म्हणून हे जे मूलभूत हक्क आहे, मी सगळ्या हक्कांमध्ये जाणार नाही, पण आर्टिकल फोर्टीन कायद्यासमोर समानता, आर्टिकल फिफ्टीन धर्म, जात, लिंग किंवा जन्मस्थान यावरून भेदभाव करता येणार नाही, आर्टिकल सिक्स्टीन सार्वजनिक सेवा योजनांच्या बाबतीत समान संधी, आर्टिकल नाईन्टीन अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य. आता आपण जर बघितलं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंधरामध्ये आर्टिकल फिफ्टीन मध्ये धर्म, जात, लिंग किंवा जन्मस्थान यावरून भेदभाव करता येणार नाही असं सांगितलं, पण त्याच्या सब आर्टिकलमध्ये फिफ्टीन फोर आणि फिफ्टीन फाईव्ह मध्ये त्यांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं की एखादा समाज जर मागे राहिला असेल तर त्या समाजाकरता त्याला पुढे आणण्याकरता शैक्षणिक आरक्षण देण्याची तरतूद ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यामध्ये ठेवली. याचं कारण काय आहे? संधीची समानता आपण ज्यावेळेस म्हणतो, या आपल्या संविधानाने आपल्याला संधीची समानता दिली. संधीची समानता आपण म्हणतो याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ ज्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय झाला आहे, ज्यांना कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी लाभ मिळालेले नाहीत, त्यांना वर्षानुवर्ष जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले आहेत त्यांच्यासमोर पहिल्याच दिवशी कॉम्पिटिशन करायला लावली तरी अनफेअर कॉम्पिटिशन असेल. संधीची समानतेचा अर्थ असतो लेवल प्लेइंग फील्ड, सगळ्यांना समान दर्जाला आणून मग त्यांच्यात कॉम्पिटिशन करणं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं अफर्मेटिव्ह ॲक्शन, त्याचा अर्थ असा आहे की जोपर्यंत विषमता आहे तोपर्यंत अशा प्रकारे स्पेशल प्रोव्हिजन आपल्याला द्यावी लागेल. आणि हे करताना देखील अतिशय लॉजिकल अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी करण्यात आला. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि सांस्कृतिक असे चार मागासलेपण ठरवले. आणि मग पहिला नंबर कोणाला, तर ज्यांना सामाजिक दृष्ट्या त्या ठिकाणी जे प्रताडित झाले आहेत किंवा सामाजिक दृष्ट्या जे मागास राहिले, मग आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या जे मागास राहिले, सांस्कृतिकदृष्ट्या जे मागास राहिले आणि शेवटी आर्थिकदृष्ट्या जे मागास राहिले. आणि मग या चार मुद्द्यांवर ज्यांना चारही मुद्दे त्या ठिकाणी लागू पडले ते आमच्या देशातले अनुसूचित जातीचे लोक झाले, अनुसूचित जमातीचे लोक झाले आणि त्यांना पहिलं आरक्षण मिळालं. आणि म्हणून आपण जर बघितलं तर एस सी एस टीचं आरक्षण, ओबीसीचं आरक्षण आणि ईडब्ल्यू एसचं आरक्षण याची निकष ठरवताना या ज्या चार टेस्ट आहेत या चार टेस्टमध्ये जे क्वालिफाय झाले त्यांनाच ते आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि अशाच प्रकारे जे काही आपलं आर्टिकल सिक्स्टीन आहे त्या आर्टिकल सिक्स्टीनच्या सोळा चार मध्ये हेच तत्व वापरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नोकऱ्यांमधलं आरक्षण दिलं. आणि म्हणूनच हे देत असताना त्यांनी हे जे अपवाद केले हे परमनंट नाही केले. त्यांनी सांगितलं की पन्नास वर्षाकरता हे आरक्षण आम्ही ठेवतो. त्यावेळेस त्यांना अशी अपेक्षा होती की पन्नास वर्षामध्ये हा देश आपली विषमता संपवू शकेल. दुर्दैवाने आमच्या समाज व्यवस्थेने ती पन्नास वर्षात विषमता संपवली नाही. त्यामुळे पहिल्यांदा अटल बिहारी वाजपेयीजींच्या सरकारमध्ये त्याला मुदतवाढ देण्यात आली, नंतर मोदीजींच्या सरकारमध्ये त्याला मुदतवाढ देण्यात आली. आणि जोपर्यंत नाही नाही जोपर्यंत ही विषमता आहे तोपर्यंत आम्ही संधीची समानता हा जो काही आमचं संवैधानिक मूल्य आहे त्या मूल्याप्रती सगळे समान स्तरावर येऊ शकत नाही आणि म्हणून तोपर्यंत हे आरक्षण कायमच ठेवावं लागेल हे देखील या निमित्ताने आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. एकोणीस आर्टिकल एकोणीस मध्ये अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलंय. माझा एक मित्र परदेशात गेला आणि परदेशात गेल्यावर त्यांनी सांगितलं आमच्याकडे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, आम्ही चौकात उभं राहून देशाच्या पंतप्रधानाबद्दल देखील बोलू शकतो, आमच्याकडे काही अडचण नाही आहे. समोरच्याने त्याला अतिशय मजेशीर उत्तर दिलं. तो असं म्हणाला, in our country we have total freedom of speech but we do not guarantee freedom after the speech. एक महत्वाचं टूल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला आणि तो म्हणजे रिट ज्युरिस्डिक्शन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की या घटनेचे एखादे कलम माझ्या हृदयाच्या जवळ असेल तर ते म्हणजे कलम बत्तीस. या कलमाप्रमाणे कोणत्याही मूलभूत हक्काची पायमल्ली झाली तर कोणत्याही नागरिकाला थेट सुप्रीम कोर्टात किंवा हायकोर्टात दाद मागता येईल. रिट ज्युरिस्डिक्शन ही एक अशी व्यवस्था उभी केली की ज्याच्यामध्ये जर मूलभूत अधिकाराचं हनन झालं असेल तर खालचं न्यायालय, त्याच्यावरचं न्यायालय, त्याच्यावरचं न्यायालय काही नाही, थेट आर्टिकल थर्टी टू ने सुप्रीम कोर्टात आणि आर्टिकल टू ट्वेंटी सिक्स ने हायकोर्टामध्ये रिट पिटिशन करता येते. रिट ज्युरिस्डिक्शन एक अशी व्यवस्था केली की ज्या व्यवस्थेमुळे मूलभूत हक्कांची पायमल्ली झाली तर तात्काळ आपल्याला न्याय मिळवता येतो. आणि आज आपण पाहतो की हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात जाण्याकरता याच रिट ज्युरिस्डिक्शनचा आज आपण सगळे या ठिकाणी उपयोग करतो.